तर इथं माझं सकाळी सकाळी हॉल आवरणं चालला होता, कारण बरेच दिवस झाले मी हॉल आवरला नव्हता. मी जेव्हा ते हळदी कुंकू केलं होतं ना तेव्हापासून हॉलच नव्हता आवरला, म्हणजे नुसती वरवर क्लिनिंग केली होती. तर मी इथं थोडीशी डीप क्लिनिंग करून घेते, कारण आमच्या गल्लीमध्ये ना एका जणांना बोर घेतला तर इतकी धूळ उडाली, कारण त्याला पाणी लवकर लागलं नाही, तर मग त्याची धूळच जास्त उडाली. तर इथं मी सोफ्याचे कवरसुद्धा बदलून घेतले. जेव्हा मी हळदी कुंकू केलं होतं ना तर तेव्हा मी ते सोफ्याचे कवर टाकलेले होते. तर इथे TV unit दिसतंय तुम्हाला, म्हणजे ती TVच्या आजूबाजूनं मी जे शोपीस ठेवलेले तर तिथं पण इतकी धूळ झालेली होती, तर ते सुद्धा मी हातोहात क्लीन करून घेतलं. सकाळी मी टिफिन बनवला आणि त्याच्यानंतर हॉल आवरायला घेतला. आज देवांश लवकर उठला तर मी सकाळीच मग त्याची आंघोळसुद्धा घालून दिली, कारण मग मला बराच वेळ लागणार होता हॉल आवरायला. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता याला पटकन आंघोळ पण घालून द्या. मग मी त्याची आंघोळ घातली आणि त्याच्यानंतर मग मी हॉल आवरायला घेतला. मी फ्रेश व्हायची बाकी अजून, तर म्हटलं चला आता हे सुद्धा क्लीन करून घ्यावा, कारण याच्यावर पण इतकी धूळ झालेली होती, कारण इतकी धूळ झाली होती सगळीकडं. आणि थोड्या वेळ काय झालं होतं, ते बोर घेतला तेव्हा दरवाजा उघडा होता, तर त्याच्यामुळे जास्त धूळ आली. तर मी इथं खिडकीसुद्धा क्लीन करून घेतलेली आहे. खिडकीमध्ये ती इतकी धूळ आली होती, कारण ते पडदे ओढलेले होते, तर ते पाठीमागे म्हणजे असं समजलंच नाही की एवढी धूळ आहे. पण त्याच्यानंतर सकाळी जेव्हा पाहिलं तर तेव्हा तिथे इतकी धूळ दिसली. तर चला म्हटलं आता हे सगळं व्यवस्थित एकदा क्लीन करून घ्यावं. तर चला माझं सगळा हॉल आवरून झालेला आहे ताईंनो. मी सगळा म्हणजे मला जवळपास हॉल आवरायला हे तुम्हाला जरी 2-3 मिनटाचा व्हिडिओ दिसला असतील. तर हे बघा ताईंनो, इथं माझा पूर्ण हॉल आहे ना सकाळी आवरून झालेला आहे. मी एकदम सकाळी सकाळीच हॉल आवरून घेतला आणि हे जे सगळे शोपीस ठेवलेले आहे ना तर हे सुद्धा मी एकदम स्वच्छ पुसून घेतले. बरेच दिवस झाले मी ते पुसलेच नव्हते. इथे एकदम धूळ झालेली होती, तर ते पण सुद्धा तो क्लीन करून घेतलं, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर हे पण मी एकदम असे क्लीन करून घेतले. आणि इथं मी हा एक प्लॅन्ट लावला, बाहेर ठेवलेला होता तो, तर तो मी आत ठेवला. आणि इथं पण ह्या साईडनं तसंच एक ठेवलेलं आहे, हे दिसतंय तुम्हाला इथं. तर हे बघा. तर चला मी फक्त TV नाही पुसला, TV मी एकदम कोरड्या कपड्यानं पुसत असते, मी काही ओल्या कपड्यानं TV पुसत नाही, एकदम कोरडा कपडा घेते आणि त्यांना पुसते, मी नंतर पुसणार तो. तर हे बघा इथं माझा पूर्ण सोफा आवरून झालेला आहे. हे काच पण क्लीन केले, आतले काही क्लीन नाही केले मी हे शोपीस, कारण ते काही एवढे जास्त खराब नाही झालेले, म्हणजे जास्त धूळ नाही जातात, कारण काचं बंद असतात ना, तर त्याच्यामुळं धूळ नाही जात, तर ते काही मी पुसले नाही. इथं मी ही खिडकीसुद्धा एकदम क्लीन करून घेतली, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये.
आणि आज बाहेरचं वातावरण इथे ना, मी आता जे सोफ्याचे कवर बदलले तर ते ठेवलेले, तर मी ते उद्या परवा धुणार, कारण बाहेरचं वातावरण इतकं खराब झालेलं आहे. तर कारण रात्री खूप पाऊस पडला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल बाहेर ऊनच नाही आहे. आणि काल संध्याकाळी नळ आले होते, तर इथं हे बेडशीट धुतल्या होत्या. मोठ्या बेडवरल्याही बेडशीट धुतली होती आणि छोट्या कॉटवरली बेडशीट धुतली होती, तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा, इतकं खराब वातावरण झालेलं आहे बाहेरचं, इतकी हवा आहे बाहेर. तर चला मी आता एकदम फ्रेश होते, मी अजून फ्रेश नाही झालेली. तर चला ताई फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला जरी व्हिडिओ 2-3 मिनटाचा वाटला असेल तरी हा, पण मला हे आवरायला जवळपास 1-1.5 तास गेला, म्हणजे माझा याच्यात बराच वेळ गेला. तर चला मी आता पटकन फ्रेश होते. हे बघा देवांश, आज मी देवांशले सकाळीच आंघोळ घातली, लवकर उठला होता ना, तर मग त्याची आंघोळ घालून दिली आणि त्याच्यानंतर मग मी हॉल आवरून घेतला. मला कारण हॉल आवरायला बराच वेळ लागणार होता, तर म्हटलं असं प्रथम त्याला आंघोळ घालून देऊ. तर मी त्याला सर्वप्रथम आंघोळ घालून दिली आणि त्याच्यानंतर हॉल आवरला. आणि इथे हे बघा, इतका मनी प्लांट सुंदर झालेला आहे हा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, इतका छान झालेला आहे, एकदम हिरवे हिरवे पानं झालेले. मी थोडे दिवस तो उन्हात ठेवला होता बाहेर काही दिवस, कारण झाडांना ऊन पण पाहिजे आणि सावली पण पाहिजे. तर मी थोडे दिवस काही उन्हात ठेवला होता, तर मी आता तो परत घरात आणलेला आहे, 2-3 दिवस झाले. तर तुम्हाला दिसत असेल, हे बघा एकदम छान पानं झालेले आहे. हे बघा एकदम मस्तपैकी अशी हे पानं झालेले. तर चला ताईंनो, मी आता फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्या नंतर बोलते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. तर आज मी पूर्ण हॉलची साफसफाई करून घेतली, कारण खूप खराब झाला होता हॉल. कारण आमच्या इथे आहे ना एका जणानं बोर घेतला, तर त्या बोरची इतकी धूळ उडाली, तर एकदम बारीक धूळ झालेली होती, तर त्याच्यामुळे मी एकदम स्वच्छ आणि क्लीन करून घेतला हॉल. तर चला मी माझी देवपूजाही करून झाली, माझे सगळे कामावरून झाले आणि मी छान आज शेवग्याच्या शेंगा असताना तर त्याची भाजी बनवलेली आहे. तर मी चला आता मी जेवण करते, कारण बराच वेळ झालेला आहे. तर चला ताईंनो, आणि त्याच्यामध्ये थोडेसे आलूसुद्धा टाकले होते. आलू मी कट करून टाकले होते, म्हणजे थोडेसे मी तेलामध्ये तळून घेतले होते. तरी इथं मी अशी छान भाजी बनवलेली आहे. बाकी सगळ्यांची जेवणं झाले, माझंच जेवण बाकी होतं, कारण मला देवपूजा करायची होती, तर मग मला थोडासा उशीर होता. आणि इथं माझ्या मैत्रिणीनं ह्या पुऱ्या दिल्या मेथीच्या, तर खूप छान लागतात. तर मी एकदा बनवल्या होत्या, तर त्यांना दिल्या होत्या, तर त्यांना खूप आवडल्या, तर मग त्यांनी बनवल्या तर मला आणून दिल्या. तर हे बघा इथं छान अशा ह्या पुऱ्या बनवल्या. तर चला ताई मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. दुपारी जेवण केलं आणि देवांश बाहेर खेळत होता, तर एकदम भजनं म्हणायचा आवाज आला. तर आमची जी पाठीमागची गल्ली आहे ना, तर तिथे एक म्हणजे एक काका आहे, त्यांच्याकडे दरवर्षी ना पालखी येते.
एक म्हणजे ते जेवण बनवतात पालखीसाठी, आचार्य लावून स्वयंपाक करतात ते. तर इथं पालखी आली होती, तर आम्ही आमच्या समोरच्या ताई आणि मी दर्शनासाठी आलो होतो पालखीच्या. तर ही गजानन महाराजांची पालखी आहे. तर ही पालखी ना आता शेगावला चाललेली आहे. तर त्यांनी इथं छान स्वयंपाक बनवला, पण बरं झालं त्यांचे जेवणं झाले, कारण थोड्या वेळाने इतकं आभाळ आलं होतं. हे बघा, एकदम वातावरण इतकं खराब झालं होतं, असं वाटणार होतं की खूप पाऊस येणार. आता संध्याकाळचे बरोबर 7 वाजलेले आणि बाहेर इतका पाऊस पडतोय. एका तासापूर्वी म्हणजे 4:30-5 वाजता इतका पाऊस पडला. पण मी थोडीशी बाहेर गेलेली होती, आमच्या गल्लीतल्या एक मावशीनं मी त्यांच्याकडे गेलेली होती. तर मी मोबाईल काही सोबत नेला नव्हता, त्याच्यामुळे मला ते काही शूट करता आलं नाही. तर आता परत पाऊस सुरू झालेला आहे, मी दाखवते तुम्हाला बाहेर. तर चला, हे बघा ताईंनो, इथं पाऊस सुरू आहे, दिसत असेल तुम्हाला बाहेर. तर 1-1.5 तासापूर्वी खूप जोराजोरात पाऊस पडून गेला, पण आता परत पाऊस सुरू झालेला आहे. तर चला, मला आता स्वयंपाक करायचा आहे, कारण आता 7 वाजले. तर चला ताई,
थांब ना मम्मी.
बाहेर एकदम मस्त पाऊस सुरू आहे. तर मग असं म्हणजे तळवी खाण्याचं मन झालेलं आहे. तर मी आता छान पुऱ्या बनवणार आहे आणि भाजून केलेली तांदूळाची खीर बनवणार आहे. तर मी तांदूळ भाजून घेणार आहे आणि मिक्सरला ग्राइंड करणार आहे. तर मी तुम्हाला ते शेअरच करणार कशी करते तर. तर चला, मी सर्वप्रथम तर ह्या डब्यामध्ये तांदूळ असतात, तर मी बरोबर आणि मी हे प्रमाण केलेलं आहे त्याचं व्यवस्थित. तर इथं मी बरोबर ह्या साईजनं या चमच्यानं 2 चमचे तांदूळ घेतलेले, तर ही अर्धे वाटी तांदूळ झालेले. तर मी हे सर्वप्रथम स्वच्छ धुवून घेते आणि थोड्या वेळ पाणी निथळत ठेवते, म्हणजे ते भाजताना आपल्याला त्रास होणार नाही. तर चला, मी आता स्वच्छ धुते आणि त्याच्यानंतर एकदम पावसाचं वातावरण सुरू आहे, बाहेर पाऊस पडतोय. तर मग भजे खाण्याची इच्छा झाली. तर इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि लसण ठेचून घेतलेलं आहे, खाली मी सांबार टाकलेला आहे. तर हे बघा, इथं मी व्यवस्थित मी बऱ्याच वेळेस तुमच्यासोबत भज्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर मी आता फक्त याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार. तर चला, मी आता बेसन पीठ टाकून घेते. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा कट करून टाकली तरी चालेल, पण मी काही टाकली नाही, कारण मग मुलं खाणार नाही, तर मी हिरवी मिरची काही टाकली नाही. तर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर चला, मी आता ते भिजून घेते आणि भिजून घेतल्याच्यानंतर तर याच्यामध्ये मी ओवासुद्धा टाकून घेते थोडासा. तर हे बघा ताईंनो, इथं मी ह्या पद्धतीनं आता भिजून घेतलं. तर चला, मी आता हे याच्यातलं पूर्ण पाणी निथरलेलं आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर याच्यातून पाण्याचा एक थेंबही टपकत नाही आहे. तर मी आता एक कढई टेकवते आणि सर्वप्रथम हे तांदूळ भाजून घेते. इथं मी कढई टेकवली, तर याच्यामध्ये मी आता हे तांदूळ टाकून देते.
तर इथं मी हे तांदूळ भाजून घेते आणि तुम्हाला दिसत असेल थोडेसे ते खाली चिपकत आहे, कारण त्यात ओलावा आहे ना पाण्याचा, तर त्याच्यामुळे ते असे चिपकतात. तरी पण तुम्ही असे खालीवर परतून घ्यायचे. तर हे बघा ताईंनो, या पद्धतीनं मी असे लालसर भाजून घेतले. असे लालसर भाजून घ्यायचे. अजून मी थोड्या वेळ भाजणार, एकदम चांगले लालसर झाले पाहिजे. आणि थोडेसे कमी गॅसवर भाजायचे. सुरुवातीला थोडासा गॅस फुल ठेवायचा, नंतर तो कमी करायचा. आणि ते बघा या पद्धतीनं असे भाजून घ्यायचे, तुम्हाला दिसत असेल. तर चला मी आता हे बंद करते गॅस. तर इथं मी हे प्लेटमध्ये हे बघा काढून घेतले, तुम्हाला दिसत असेल. तर मी आता थोड्या वेळ थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर मग मी मिक्सरला ग्राइंड करणार. तर चला मी आता थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर बोलते. तर हे बघा ताईंनो, इथं मी ह्या पद्धतीनं असं ग्राइंड करून घेतलं, एकदम रवाळ. थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं, थोडं जाडं जाडं राहिलं पाहिजे. त्याच्यात थोडेसे असे दाणे दाणे दिसले पाहिजे तांदूळाचे. तर इथं कढई टेकवली, कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं. तर आता मी त्याच्यामध्ये सर्वप्रथम आता त्याच्यामध्ये हे कोकोनट टाकते. तर हे कोकोनट मी घरीच किसून घेतलं, जे कोकोनट होतं माझ्याकडं तर हे किसून घेतलेलं कोकोनट आहे, तर मी याच्यामध्ये ॲड करते. ते झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं हे काजू बदाम आहे ना, तर त्याच्या माझ्याकडे अशी ग्राइंड केलेली पावडर आहे, तर ती टाकते थोडीशी. ती तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तर यालासुद्धा मी थोडासा ब्राऊन कलर येऊ देते. ब्राऊन कलर येईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे जे तांदूळ आहे ना, तर हे याच्यामध्ये ॲड करायचे आणि हे थोडंसं या तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर मी याच्यामध्ये पूर्ण तांदूळ टाकून दिले. तर ते पण मी थोडेसे तुपामध्ये भाजून घेते. तसंही भाजून घ्यायचं व्यवस्थित, एकदम मस्त लागते ही खीर. ही खीर आहे ना फक्त गरम गरम खावं लागते, म्हणजे याला जास्त वेळ नाही ठेवता येत. जास्त वेळ ठेवली तर मग ती घट्ट होते. तर कसं आता आपण लगेच खाणार आहे, तर त्याच्यामुळे आता याच्यामध्ये दूध ॲड करते. तर याच्यामध्ये मी दूध ॲड केलं. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडंसं दूध जास्तीचं टाकायचं, कारण ही खीर आहे ना उकळून घट्ट होते. कारण हे जे रवाळ रवाळ दाणे दिसत आहे तुम्हाला, तरी शिजल्या जातात. तर त्याच्यामुळं काय होते, ती तिला घट्ट म्हणजे घट्टपणा जरासा जास्त येतो. तर त्याच्यासाठी याच्यात दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. तर चला मी आता चवीनुसार साखर टाकते. आणि तुम्हाला जर इलायची आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण आमच्या घरी काही इलायची आवडत नाही, तर मग मी इलायची काही त्याच्यामध्ये ॲड करणार नाही. तर मी इथं थोडी साखर टाकते मी याच्यामध्ये, तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी याच्यामध्ये साखरसुद्धा ॲड केली. तर चला ताईंनो, मी आता उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर दाखवते.
तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या साईडला मी खीर उकळायला ठेवलेली आहे. तर खीर उकळेपर्यंत आपल्या पुऱ्या बनवून होणार. तर त्याच्यासाठीचं मी इथं हे कणिक आहे ना मळून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे मळताना थोडंसं घट्ट मळायचं आणि थोडंसं माझ्याच्यानं पातळ झालेलं आहे, तर तुम्ही मळताना थोडंसं घट्ट मळा. याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल थोडासा ओवा टाकलेला आहे. तर चला मी आता पटकन पुऱ्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथं मी ह्या पद्धतीने असे गोळे करून घेतले पुऱ्या बनवण्यासाठी. तर चला मी आता पटपट पुऱ्या लाटून घेते. तेल गरम होईपर्यंत मी 2-4 पुऱ्या लाटून घेते पटपट. तर हे बघा इथं मी डबल परत ही ह्या पद्धतीने पुरी लाटून घेतली, कारण माझ्याच्यानं थोडंसं पातळ झालेलं आहे पीठ, तर त्याच्यामुळे ते चिपकते. तर मी त्याला इथं कणिक लावून घेते. तर हे बघा ताईंनो, इथं मी ही पण पुरी लाटून घेतली. तर चला ताईंनो, मी आता अशा ह्या पुऱ्या लाटून घेते तेल गरम होईपर्यंत. तर इथं मी अशी ही टम्म फुगलेली पुरी बनवून घेतली. तर इथं मी ह्या पुऱ्या तळून घेते. तर ही पण एक पुरी मी तेलात टाकली, एकदम मस्त फुगलेली आहे पुऱ्या, तुम्हाला दिसत असेल. तर पुऱ्या करताना आहे ना त्याच्यावरती असं तेल थोडंसं फेकल्यासारखं करायचं, म्हणजे पुरी ना एकदम टम्म फुगते. तर हे बघा इथं एकदम अशी मस्तपैकी पुरी फुगलेली आहे. तर चला हे बघा ताईंनो, इथं माझ्या अशा ह्या मस्तपैकी पुऱ्या बनवून झालेल्या आहे. तर मी आता भजे करून घेते, कारण ह्याच तेलामध्ये तेल गरम आहे ना, तर ह्याच तेलामध्ये मी आता भजे करते. तर चला, तर इथं माझे भजेसुद्धा तळून झालेले. इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी मस्तपैकी अशा पुऱ्या बनवलेल्या आहे, इथं भजे बनवलेले आणि भज्यांमध्ये ना मी गिलके होते माझ्याकडं एकदम कोवळे कोवळे, तर ते सुद्धा टाकलेले, तुम्हाला दिसत असेल. हे बघा इथं आणि इथं खीर केलेली आहे. तर हे बघा माझ्या मुलीनं वाढून घेतलं, तर तिला खूप आवडली खीर. हे बघा आता ती थंड होत चालली ना, तर थोडा घट्टपणा येतोय तिला.
तर चला आता आम्ही पटकन जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलतो. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे आणि इथं मी माझ्यासाठी ताट वाढून घेतलेलं आहे. बाकी ज्यांचे जेवण झालेले मी त्यांना एकदम गरम गरम करत होते तेव्हाच देऊन दिलं. तर इथं मी पुरी घेतलेली आहे, इथं मी भजे घेतलेले आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल वाटीमध्ये तर खीर घेतलेली आहे आणि इथं मी थोडीशी शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. मला शेंगदाण्याची चटणी म्हणजे खूप आवडते, म्हणजे प्रचंड आवडते. तर इथं मी शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. तर चला त्यांना मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते.